नमस्कार शेतकरी मित्रांनो, आपली माती आपले लोक या you YouTube चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. शेतकरी मित्रांनो, आज आपण दुबार पेरणीच्या प्लॉटमध्ये आलेलो आहोत. पाहतो म्हटलं तर आपण दररोजच येतो दोन्ही प्लॉटमध्ये, पण आज दुबार पेरणीच्या प्लॉटमध्ये आहोत सध्याच्या घडीले सहा फरवरी दोन हजार चोवीस. तर शेतकरी मित्रांनो, आपण या व्हिडिओमध्ये पाहूया की खत पाणी फवारणी हे कधी द्यायचं. म्हणजे पहा, आपल्याला काय म्हणायचं आहे, अवस्था पाहून याची व्यवस्था लावावी लागते शेतकरी मित्रांनो. तुम्हाला मागचे व्हिडिओ माहीत असेल की आता मला कमेंट येत आहे शेतकरी मित्रांनो, व्हिडिओ लंबा होऊ शकतो आपला, नक्की पूर्ण व्हिडिओ बघा, शेवटपर्यंत बघा आणि सबस्क्राईब बघा. आणि हे मी जे सांगतो माहिती हे खरंच बरोबर आहे का ते पण सांगा. आणि माझ्यापेक्षा उत्पन्न उत्पादन घेणारे असतील शेतकरी, माझ्यापेक्षा त्यांचा हरभरा चणा चांगला असेलच. तर आज या व्हिडिओमध्ये तेच बघायचं आहे आपल्याला की अवस्था पाहून आपल्या पिकाची व्यवस्था लावणे फार आवश्यक आहे शेतकरी मित्रांनो. बघा, मला कमेंट येत आहे शेतकरी मित्रांनो की आता माझा हरभरा पंच्याऐंशी दिवसाचा झाला, ऐंशी दिवसाचा झाला, पाणी देऊ काय? बघा शेतकरी मित्रांनो, याच्यात काय कोणता फरक पडते, प्रत्येक जमिनीचा फरक पडते. मुरमाटी जमीन, मध्यम काळी, भारी जमीन. तर मला कमेंट विचारताना विचारताना जमिनीचाही भाग कसा आहे काय आहे हे मी काही सांगू शकत नाही शेतकरी मित्रांनो, नाही का. आपली जमीन कशी आहे, आपली जमीन पाणी निचरा करणारी आहे का, तर त्याच्यावर खूप फा फरक पडते ना शेतकरी मित्रांनो. जसे माझी दुबार पेरणीचा प्लॉट आहे, ह्या चुनखडी आणि थोडीशी काळपट जमीन आहे शेतकरी मित्रांनो. ह्या जमिनीमधली ओल लवकर काही आटत नाही आणि एकदा कमी झाली इथली सपाट्यानं कमी होते का मग पूर्ण मालच सोंगालेच येऊन जाते शेतकरी मित्रांनो. जसं आज माझा हरभरा जो आहे दुबार पेरणीच्या आजच्या तारखेत अठ्याहत्तर दिवस पूर्ण कंप्लीट होत आहे शेतकरी मित्रांनो. आजच्या तारखेत अठ्याहत्तर दिवस बघा, आणि माल पण पकडलेला आहे, फुल पण आहे. आता समजा याले जर मी पाणी दिलं काय होईल शेतकरी मित्रांनो? पाणी हरभऱ्याची वाढ तर टोंगायची टोंगाय टोंगायच्या वर आहे शेतकरी मित्रांनो, मांडी मांडी वाढ झालेली आहे. आणि पोझिशन पहा किती टाईट आहे त्याची, हिरवा गार आहे बिलकुल. आणि जिथे ज्या ठिकाणी मुरमाटी जमीन आहे ना शेतकरी मित्रांनो, तिथे थोडासा तो म्हणजे काळपट पडला आहे, म्हणजे तो ओल कमी झाली तिथची, मग तिथं पाणी द्यावं का? कारण की तिथलेच्या ठिकायला पाणी नाही देता येत आपल्याला, बाकीचं वाया जाते, पट पाणी पण नाही देता येत, पाईपच टाकता येत नाही. म्हणजे ह्या हरभऱ्याची अशी समस्या प्रत्येकाले येत आहे शेतकरी मित्रांनो, तुम्हाला येत असेल. जसं आता माझा हरभरा बघा, हे बघा, हे झाड आहे, हे बघा, हे झाड किती बहरलं आणि हे एकच झाड आहे. हे बघा, हा एकच झाड आहे, बुड बघा हाय, आणि ब्रँचेस बघा किती केली आहे ह्या झाडाने. हे बघा बुड बघा, एकच आहे शेतकरी मित्रांनो, तुम्ही पाहून घ्या, एकच झाड आहे. हे बघा बुड बघा, अंगठ्यावानी झाड आहे आणि ब्रँचेस बघा, बुडापासून दोन फुटानंतरच त्यांनी ब्रँचेस करायला सुरुवात केली. झाड बघा किती छत्रीवाणी आहे, हे बघा, हे ब्रँचेस बघा आणि त्याला फुलं बघा किती आहे. एक एकाच ब्रँ याच्याच एकाच ब्रँचेसला बघा फुलं किती आहे. यालाच बघू, हे बघा, एक दोन तीन चार पाच सहा, हे सात, हे सात फुलं आहे शेतकरी मित्रांनो. आता अंदरच्या ब्रँचेसले बघा किती आहे, हे बघा, एक दोन तीन चार, हे पाच सहा सात, हे आठ, हे आठ आहे, आठ सात आठ सात असे आहे. आपण सहाचीच पकडू. आणि आणि याले फांद्या पाहा ना, फळफांद्या पाहा ना किती आहे, चाळीस पन्नासच्या वर आहे शेतकरी मित्रांनो. झाड पहा किती बहरला आहे, नाही का, किती मोठं झाड आहे हे बघा, ही तुरी आहे, है ना. तर याला अडीचशे तीनशे घाटी आहे शेतकरी मित्रांनो, येईलच. हे झाड आपण लक्षात ठेवू, इथेच आहे हे झाड, मी तुम्हाला दाखवणारच. तर मला काय सांगायचं आहे, आपली आपण कुठं होतो अवस्था पाहून आपल्या पिकाची व्यवस्था लावणे म्हणजे कशी बघा, फवारणी करा लागते म्हणून फवारणी करू नका, पाणी द्यावं लागते म्हणून पाणी देऊ नका, आणि विद्रव खताची फवारणी करायला लागते म्हणून आपण करू नका, नाही का. म्हणजे ज्यावा पाण्याची आवश्यकता आहे तेव्हाच पाणी द्या शेतकरी मित्रांनो. तुम्ही समजा आता सत्तर पंच्याहत्तर दिवसाचा हरभरा आहे आणि आपली जमीन थोडी मुरमाटी आहे आणि पाणी मागून राहिलं तर दोन दोन तासाची शिफ्ट तुम्ही आरामशीर देऊ शकता शेतकरी मित्रांनो. त्या कारण की मुरमाटी जमिनीला पाणी भरपूर पाहिजे. हा झाला मुरमाटी जमिनीचा भाग. थोडीशी मुरमाटी आहे, को कोणी कोणी शेतकरी मित्र घेतात मुरमाटी जमिनीमध्ये ही चना घेतात, असं मी नाही नाही म्हणत, पाण्याची सोय असेल तर घेतात, पण चांगल्याच पद्धतीचा चना आपल्या काळी जमिनीत भारी जमिनीमध्ये चांगला येतो शेतकरी मित्रांनो. अशा पद्धतीचं ब्रँचेस झाड होतं आणि हे माझ्या टोंगे टोंगे टोंग्यापेक्षा ही झाडाची हाईट झालेली आहे शेतकरी मित्रांनो. ह्या आल्या.
तर आता पाणी कधी द्यायचं? आता आता हे आपली काळी जमीन आहे, चुनखडी काळी जमीन. बघा याला मी म्हणजे सदोतीस दिवसाचा झाला की एकट दुकट फुल दिसायला लागलं. माझे व्हिडिओ पण आहे शेतकरी मित्रांनो. सदोतीस दिवसात झाला तर मी पहिली शिप लावली तिकून, तो आंब्याचं झाड दिसत असेल तिकडं, तिथून ओलीत आणलं इकडं करत आणि मंदातून इकडून लावली एक शिप, इकडं नेलं करत. तर चार चारच घंट्याची शिप आहे शेतकरी मित्रांनो आपली, चार चार घंट्याची. तर तुम्हाला हरभरा पहा किती वाढलेला दिसत आहे, आहे का नाही? फुल एकट दुक्कट सुटलं का मी पाणी देत असतो शेतकरी मित्रांनो, पोटभर पाणी. कुठे कुठे आता हे मातेगळी जमीन आहे तिथं पाच घंट्याची शिप आहे, इकडे बदाड आहे तिकडे चार घंट्याची शिप आहे. जमीन पण म्हणजे काळीही जमीन असली तरी त्या जमीन जर लेवलली असली तर एकसारखं पाणी, उथाळ चर उथाळ बदाड असलं तर कमी जास्त पाणी द्यावं लागेल ना, कारण की पाणी कुठे कुठे कसं काळी जमीन असन तरी पाणी निसरा नाही करत शेतकरी मित्रांनो. चोपणाड राहते, चिकन माती राहते, नाही का? बस आता काही पाणी द्यायचं काम नाही मला, कारण की ओलच लय आहे, ह्या जमिनीची मोही लय खोल जाते. आता पाणी दिलं तर काय होईल, ह्या जिथला काही माल आहे, हे जिथलं काही फुलं आहे, हे पुरं सडते. हे पाणी दिल्यानंतर पुरा हरभरा एकामेकाला चिपकला, कारण की एक एक घंट्याची शिप दिली, दोन घंट्याची शिप दिली तरी पाणी जमिनीवर जात नाही, हे चेन्यावरच राहते. म्हणजे इथलं मोठं पाणी जर ह्या चेन्यावर राहिलं शेतकरी मित्रांनो, त्या चेन्याची हाल काय होईल? आणि मी तर म्हणतो प्रत्येक काही काही शेतकरी मित्रांनो असं केलंही असेल, पाणी दिलंही असेल आणि पूर्ण चणा झोपला असेल, नक्की बुरशी आली आणि ह्या चेन्याची वाढ अजून तो हिरवा पडते, अजून वाढते शेतकरी मित्रांनो. आता तुम्ही दररोज वावरात जात असाल, तुम्ही दिसत असाल तुम्हाला या चणा अजून हिरवा पडत आहे, अजून घाटे, ते काही घाटे भरत नाही शेतकरी मित्रांनो, कारण की हरभऱ्याचा कार्यकाळ संपला, शंभर दिवस झाले, शंभर दिवसात जिथलं काही येईल त्यांना तिथलंच पिकते. आणि दुसरी गोष्ट, जित जोपर्यंत वल आहे हिरवी, म्हणजे जोपर्यंत वल आहे आपल्या जमिनीत तोपर्यंत तो हिरवा राहते, त्याला फुल येतच राहते. एकदा का वातावरणात टेम्परेचर वाढलं तर संपलं त्याचं फुल येणं संपलं, तर चालला तो धीरे धीरे, आपल्याला फक्त तो हिरवा दिसते. म्हणजे आता माल भरायला तळणी आवश्यक आहे. तुम्हाला माहीत असेल, आता समजा आता पराठी जर थंडावली तर बोंड फुटते का? नाही, तिला तळण द्यावं लागते तेव्हा कुठे ते बोंड फुटते, नाही का? आता आपला गहू गव्हाचं ओलीत चालू आहे, याला जर तळण नाही दिली, वीस पंचवीस दिवस जर तळण नाही दिली तर गहू भरतच नाही. नुसतं पाणी पाण्यावर ठेवा ना, मुया ढिल्या होते, तळण पाहिजे ना, जमीन आवरली पाहिजे मुयाले, तेव्हा कुठं म्हणजे ट्रेसमध्ये गेला पाहिजे तो.
तेव्हा कुठं आपलं माल भरेल. आणि फवारणी शेतकरी मित्रांनो, फवारणी कसं आपण जे खताची फवारणी करतो ते आवश्यकच नाही आहे, पण आपण तिथलं शेणखत टाकू नाही शकत, काही घटक कमी पडतात, तर म्हणून ते आपण विद्रव खत आणतो. अठ्ठावीस अठ्ठावीस शून्य बारा एकसष्ट शून्य हे खत फवारणी मारायचंही काम नाही, पण मी मारली पण आवश्यकच आहे. इथलं खत काही आहे नाही, इथलं काही पुरवठा पुरत नाही, नाही का? पण जास्त नाही मारलं शेतकरी मित्रांनो, दोनच फवारणी खताच्या, एक अठ्ठावीस अठ्ठावीस एक बारा एकसष्ट शून्य, नाही का? आपण जर शेणखत टाकलं ना तर ह्या खताचाही काही फायदा नाही. आनंद हे कीटकनाशकही नाही मारा लागत शेतकरी मित्रांनो, काहीच नाही मारा लागत. बस आपली व्यवस्थित पेरणी झाली पाहिजे, माल चांगला निघून आला पाहिजे, पाण्याचं व्यवस्थापन झालं पाहिजे आणि निसर्गाचं वातावरण जर पौष्टिक असन म्हणजे पोषक असन पिकाले तर कोणतीच अळी नाही येत, तर कोणता फवारा मारा लागते मग? हे वातावरणाद्वारे वातावरण बयकते म्हणून आपल्या पिकावर अळी येते, म्हणून फवारणी करावी लागते शेतकरी मित्रांनो. आणि शेवटची फवारणी द्यायला लागते म्हणून फवारणी करावी का नाही, चुकीचं आहे शेतकरी मित्रांनो. हे आपल्या पिकाची अवस्था काय आहे, हाय काय आता अळी आहे का, एका मीटरमध्ये दिसून राहिली का अळी? नाही दिसत तरी शेवटचा फवारा राहिला आहे आपला, तर एक फवारणी फवारणी करायची नाही, तसं नका करू शेतकरी मित्रांनो. आपला चॅनलचा उद्देशच ते आहे, कमी खर्चात जास्त उत्पादन, नाही का? प्रत्येक शेतकरी मित्र खूप महागाचे औषध फवारण्यामुळे आपल्याला रिझल्ट भेटन तसं काही नाही आहे शेतकरी मित्रांनो. आपली जर फवारणी व्यवस्थित झाली तर रिझल्ट मिळतो आपल्याला. कमी कमी पैशाचं औषध राहते त्याच्यात रिझल्ट मिळते, का कोराजनच आणल्यानंतर रिझल्ट मिळतो? नाही. कमी औषधाची फवारणी करा आणि व्यवस्थित फवारणी करा, तीन तीन तासानंच फवारणी फवारणी करा. आता ते आपलं व्यवस्थापन आहे, कशी फवारणी करतो काय करतो. जास्त डबे पडले तर जास्त पैसे लागतात शेतकरी मित्रांनो, कमी डबे पडले तर कमी पैसे लागतात, असं आहे ना. आता प्रत्येक शेतकरी मित्र आपला खिसा पाहून काम करत असतो, किती खर्च करावा बा काय नाही, हे आपलं बजेट आहे. तर माझं असं असं म्हणणं आहे की आपण अवस्थापन व्यवस्था लावली पाहिजे, बस इथलंच म्हणणं आहे शेतकरी मित्रांनो, बाकी काही म्हणणं नाही आपलं. कारण की प्रत्येक शेतकरी आपापल्या व्यवस्थापनानुसार शेती करत असतो. एक नंबर गोष्ट आहे शेतकरी मित्रांनो हे.
नाही का. आता समजा मला कमेंट येत आहे तर पाणी कधी द्यावं, तर पाणी कधी द्यायचं शेतकरी मित्रांनो, शेवटचं पाणी द्यावं लागते म्हणून पाणी देऊ नका. जर तुमचा पंच्याहत्तर ऐंशी दिवसात हिरवाच दिसत असेल, हिरवा म्हणजे पानं हिरवेच दिसत असेल, घाटे पण हिरवे आहे आणि शेंड्यावर एक दुक्कट फुलं आहे, तर पाणी द्यायचं काही काम नाही ना, काहीच काम नाही आपण द्यायचं. ते झाडामध्येच जिथला काही कस असतो ना तो झाडा झाडच घेते, झाडच घेते, झाडामध्येच कस असते शेतकरी मित्रांनो तिथला झाड पकवायचं म्हणजे घाटे पकवायचं, फुल यायचं, काहीच आवश्यकता नाही आहे. पाणी केव्हा द्यावं, जेव्हा तुमचा पासष्ट सत्तर दिवसाचा आहे आणि ओल कमी पडली आणि भुरकट कलरचा दिसत आहे शेतकरी मित्रांनो, आणि घाटे पोचट होत आहे का बा बाकीचे शेंड्यावरचे घाटे पाच सहा घाटे पोचट आहे, याला पाण्याची आवश्यकता लागन तेव्हा पाणी द्या. आणि किती द्या, दोन दोन तास, दीड दीड तास बस. कारण की हे बघा शेतकरी मित्रांनो, एक सांगतो, जिथं पाण्याची कमतरता आहे, पहिलेच पाणी कमी आहे, तिथं झाडाची हाईटच नाही वाढत, हरभराच नाही वाढत. कारण की हरभऱ्याला लय पाणी पाहिजे. आता लय पाणी पाहिजे, एक म्हणतो मी जास्त पाणी पाहिजे, एक म्हणतो कमी पाणी पाहिजे. हो, दोन्ही आहे. ज्या शेतकऱ्यांना समजलं समजलं शेतकरी मित्रांनो, म्हणजे काय म्हणायचं आहे मला, हरभरा कमी पाण्याचं पीक आहे आणि जास्त पाण्याचं पीक आहे. जास्त पाणी केव्हा पाहिजे, आपण जेव्हा पेरणी करतो तेव्हा चार चार घंट्याचं पाणी दिलं तर हरभरा निघून येतो शेतकरी मित्रांनो. माथे काही वावर असेल तिथं पाचही घंट्याचं पाणी दिलं तिथंही निघतो हरभरा आपला. नंतर काही पाणीच नाही पाहिजे शेतकरी मित्रांनो निघेपर्यंत, एकट दुक्कट फुल सुटेपर्यंत पेरणीपासून काहीच पाणी नाही पाहिजे. आणि जेव्हा दहाव्या बाराव्या दिवशी निघाला हरभरा तेव्हा लागले तर दोन दोन तासाचं पाणी शिप देऊन द्या, कारण की मागचा पुढचा सब निघून येतो. मग तर पाणीच नाही पाहिजे, मग पाणीच नाही पाहिजे एकट दुकट फुल सुटेपर्यंत. ह्या मध्यंत काळात तुमचं निंदन आणि एक फवारणी, टिल्ट बुरशीनाशक मररोग येत असते आपले तवा बस. मग जसं एकट दुक्कट फुल दिसायला लागलं पस्तीस दिवसानंतर चाळीस दिवसानंतर तेव्हा टाईट पाणी देऊन द्या तुम्हाला, द्या ना पाच पाच सहा सहा घंट्याची शिप. बस पाणी दिलं का तिथून आठ दिवसानं फवारणी, पाण्याचा फेर गेल्यानंतर एक बुरशीनाशक आणि एक अळीनाशक. बुरशीनाशक आवश्यक आहे, जास्त कुठे कुठे जास्त पाणी होतं तर हरभरा मरतो बस. मग तर पाणी द्यायचं कामच नाही हो शेतकरी मित्रांनो.
आहे का नाही? त्याची अवस्था पाहूनच व्यवस्था लावा लागेल ना. जसं एक डकट फुल सुटलं का आपल्याला पाणी द्यायला लागते, हे त्याची अवस्था झाली का बा आता इथून पाणी द्यायला लागते. आता आपल्या एका मीटरमध्ये अळी दिसत आहे बा, आता अळीचा फवारा मारायला लागते, हे आता याची अवस्था झाली, आता इथून अळीचा फवारा मारायला लागते. अरे बा हरभरा मरून राहिला, जास्तच मर आहे, आता बुरशीनाशकचा फवारा मारायला लागते, तर बुरशीनाशकचा फवारा नाही का, असं म्हणतो शेतकरी मित्रांनो मी. आपण अंदरही गेलो असतो पण खार खूप आहे शेतकरी मित्रांनो, हरभऱ्याला अंदर जात नाही. कारण की मागं जो मी तिसरा फवारणी केली आपल्या पिकाची दुबार पेरणीची, तर पायाला खूप फोडा आले आपल्या, झोमते खार. तर अंदर गेलो असतो माल दाखवला असता, माल भरपूर आहे आपल्या हरभऱ्याला. तर ह्या आपला प्लॉट कसा वाटला शेतकरी मित्रांनो तुम्हाला, आहे का नाही? या प्लॉटची पेरणी एकवीस नोव्हेंबरला, आज अठ्याहत्तर दिवस. प्रत्येक शेतकऱ्यांच्या मित्रांना आता हरभरा सोंगायला आला असतील. जसा आपला बाजूचा समोरचा प्लॉट आहे त्याला त्र्याण्णव दिवस पूर्ण कंप्लीट होत आहे आजच्या तारखेत. तर पंधरा दिवसाचा फरक आहे या दोन प्लॉटमध्ये, नाही का? जवळपास पंधरा दिवसाचा फरक पाण्याचं धरून. तुम्हाला ह्या प्लॉट कसा वाटला शेतकरी मित्रांनो? आता या अवस्थेत मग आणि मी जे झाड दाखवलं आता इथे बघा, आहे ना, इथे सिरीज आहे तशीच, असं म्हणतो बा मी शेतकरी मित्रांनो. म्हणजे पाणी देताना खूप विचार करावा लागतो आपल्याला, आणि फवारणी मारताना नाही काय, खत पेरतानाही विचार करावा लागतो. जर आपण सर्वांगीण विकास केला म्हणजे चारही बाजूने विचार केला तर आपल्याला चांगल्या तऱ्हेने पीक दिसते शेतकरी मित्रांनो आपल्या शेतामध्ये. आणि डेली वावरात येऊन आपण पिकाचं निरीक्षण करून बारीक सूक्ष्म पद्धतीचं नाही का, तर आपल्याला निश्चित फळ मिळू शकते. आणि राहिला आपला आता ॲव्हरेजचा, ॲव्हरेज ॲव्हरेजलाही खूप गोष्टी कारणीभूत आहे शेतकरी मित्रांनो. आता मला कमेंट येत आहे की ॲव्हरेज पाच सहा घाटे आहे एका सिरीजला, एका डांगीला आठची सिरीज आहे. तर बघा शेतकरी मित्रांनो, ॲव्हरेज कसा लागतो तुमच्या हरभरा लागवडी आहे, जसं ह्या लागवडी हरभरा आहे, लागवडी आहे आणि आठची सिरीज आहे, पन्नास बम ब्रँचेस केले, जसं मी मगाशी झाड दाखवलं तसा जर हरभरा असेल कोणते ना कोणते लागवडी तर डोयलून बारा तेराचा ॲव्हरेज घेऊन घ्या तुम्ही. हो लागतेच. आणि भरण जर चांगली असली, पूर्ण घाटे जर भरली भरले आणि प्रत्येक डांगीला तिथल्याही डांगीला पूर्ण डांगे म्हणजे घाटे भरले, ठस भरण असली, आरामशीर तुम्हाला तिथला हरभरा होतो शेतकरी मित्रांनो, होते. हो म्हणजे जसं आता हे झाड दाखवलं होतं मी मगाशी, आता याला हे बघा, आता हे एक दोन तीन चार पाच सहा सात आठ नऊ ह्याचं नऊ सिरीज आहे. हे नऊच्या नऊ सिरीज भरली, घाटे पकडले आणि भरलं आणि प्रत्येक डांगीला असे भरण असली पूर्ण, तर आरामशीर तुम्हाला बारा ते तेरा क्विंटल हरभरा होते म्हणजे होते. हो केव्हा होते? व्यवस्थित सोंगला, व्यवस्थित गंजी लावली, नौकाडी पाणी ना आला तर तवाच होते तो. आता तुम्ही समजलं जसं नाही का, भरपूर कारणं आहेत. तर हरभरा राहते तसा, पण भरण क्षमता कमी असते, भरत नाही फुल टाईट, शंभर टक्के दाना भरत नाही, त्याच्यातही वजनातही हलका भरतो, तर त्यानंही ॲव्हरेज घटते शेतकरी मित्रांनो. सोंगतांनीही सर्वा पडतो, त्यांनाही ॲव्हरेज घटते. काळाच्या वक्ती आपण लक्ष नाही देत, जेव्हा हळंबा येतो वावरात, हळंबात दाणे कुटारात तर नाही जात आहे, ते दिसत नाही आपल्याला, ते पण चेक करावे लागते, ते दिसतच नाही शेतकरी मित्रांनो, त्याच्यातही लय नुकसान होते. त्याच्यातही बरेचसे शेतकऱ्यांचे आमच्या इकडं नुकसान झालेले आहेत. म्हणजे कुटारामध्येच हरभरे जाते. मशीन चालू झाली, एक कट्टा निघाला का कुटाराच्या शेवट यायचं, कुटारापाशी नाही, कुटाराच्या शेवट, तिथं बारीक बुगदी एकदम कुटाराच्या त्या शेवट यायचं, तिथं जर तुम्हाला दाणे दिसत असन तर समजून जायचं कुटारात दाणे चालले. आणि दिवसभर मशीन चालू राहते, जर कुटारातच दाणे पकडले किती जाईन दाणे दिवसभरात, तर ते बी त्याच्यातही नुकसान होते. पूर्ण दिवसभरात जर एका घंट्याले जर वीस कट्टे काढत असन, एक कट्टा एक एक दीड कट्टा जर कुटारात जात असन तर किती जायन दिवसभरात, नाही का? त्याच्यातही नुकसान होते, त्याच्यातही ॲव्हरेज कमी लागते आपल्याला. आणि एकदा कुटारात दाणे आणि हरभऱ्याची दाय काढताना दाय, त्याच्यातही दाय होते. खूप गोष्टी आहे परफेक्ट आपल्याला उत्पादन होण्यासाठी शेतकरी मित्रांनो. आपण एक अंदाज सांगू शकतो आपण किती होईल म्हणून. अशा पोझिशन ह्याच्या हरभऱ्याले तर बारा तेरा क्विंटलचा ॲव्हरेज लागायला पाहिजे शेतकरी मित्रांनो. हे जसा माझा ह्या दुबार पेरणीचा आहे ना याला, हो आजच्या कंडिशनमध्ये अजूनही आपला माल पूर्ण भराचा आहे. या पूर्ण भरल्यानंतर टॉपोटॉप दिसल्यानंतर पंधरा तर व्हायलाच पाहिजे, कारण की ह्या अशा असा हरभरा आलाच नाही कधीच.
नाही का? अंदाज हो या आपला शेतकरी मित्रांनो. अजून बऱ्याचशा गोष्टी आहे समोर, आता काही सांगता नाही द्यायला. अठ्ठ्याहत्तर दिवसच झाले. अळी आली तर घाटे अळी आली तर त्याच्यातही डाऊन होते. मी तर अंदाज सांगितला, मी तर म्हणून इथले होते, पण नाही, सध्याच ठीक आहे, व्यवस्थित आहे आजच्या घडीले. तुम्हाला माहीत आहे खरा ॲव्हरेज कवा लागते तर गंजी लागल्यावर काढल्यावर बस, नाही का? तर आता कमेंट करा. आता तुम्हाला माहीतच आहे, आता आपली अवस्था पाहून व्यवस्था लावणे पिकाची फार गरज आहे शेतकरी मित्रांनो. फवारा मारते म्हणून करू नका, पाणी द्यायला लागते म्हणून पाणी देऊ नका, आणि शेवटची फवारणी करावं लागते म्हणून फवारणी करू नका. त्याची अवस्था पाहून व्यवस्था लावणे फार आवश्यक आहे शेतकरी मित्रांनो. तर आता नेक्स्ट व्हिडिओमध्ये भेटूया शेतकरी मित्रांनो आपण. तर हा प्लॉट कसा वाटला तुम्हाला आपला नक्की कमेंट करा, लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा शेतकरी मित्रांनो. नक्की सबस्क्राईब करा आपला चॅनलला. तर धन्यवाद शेतकरी मित्रांनो, पुन्हा भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. धन्यवाद.